ग्रामपंचायत कामगारांचे सहा महिन्याचे वेतन हातकणंगले बिडिओ मुळे थकीत. हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत कामगारांचे सहा महिन्याचे फरक पगार जिल्हा परिषद ने जमा केले आहे, परंतु हातकणंगलेतील बीडीओने त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते पैसे अद्याप कामगारांच्या खात्यावर जमा झाले नाही. त्यामुळे ग्रामपंचायत कामगार हतबल झाले आहेत. वाढत्या महागाईमुळे घरगाडा चालवण्यास तारेवरची कसरत असताना ग्रामपंचायत कर्मचारी काम करत असतात. परंतु सहा महिने झाले जिल्हा परिषद ने पगार हातकणंगले ग्रामपंचायत कडे वर्ग केला आहे. परंतु अद्याप ते पगार कामगाराला मिळाल्या नसल्याने हातकणंगले तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आयटक संलग्न यांच्या वतीने हातकणंगले गट विकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राहुल सहदेव निंबाळकर, रणजीत सूर्यकांत खाबडे, मनोज श्रीपती लोखंडे, संजय वसंत कोळी, इम्रान मुबारक मुजावर, गणेश दिलीप जाधव, शिवाजी आनंदा ढपळे यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत कामगार उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.